नमस्कार, मी Rohit_gawade. तर स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळचे आत्ता साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत. आत्ता आपला व्हिडिओ चालू होतोय. तर आत्ता आपलं पहिल्यांदा सकाळ आपण जेवण करून आज आपल्याला खत टाकायचं आहे. तर आपल्याला हो काही असलं करते लेकर जेवण करणार आहे. वेदू असा बाहेर पळतोय म्यावला मारीत. कुणाला मारतोय रे वेदू तू?
बाबा
बाबा तो वाट जेवायचं.
अहो का बाई राडा तसंच असतं
आता आम्ही जेवण करून खत टाकायसाठी जाणार आहे जेवायला. आज काय कालवण डाळ हुलगई आज जेवायला. हसून घे. मी असंच टाकणार आहे व्हिडिओ.
मग का बाय तो माहिती ना केलं
ठेव दे, लोक नावं ठेवायला जास्त.
लोक चावल्यावर मग काय बी असतं का
घरची घरची बी नावं ठेवायला लागली.
मग असलं राहणार काय बी असतं का ते एवढं तिकडे.
हाय हाय माझं ओरिजिनल हाय हाय. वेदूचं खेळणं मावडी बाकर खाती शेवंत जेवायवरती वाट पाठदिशी. चल खत टाकायला. जेवण करून आम्ही आज खत टाकायला जाणार आहे आता. तर आज तुरीला खत टाकणार आहे. तर मित्रांनो आता आपलं जेवण झालेलं आहे. आज आपण तुरीला खत टाकायसाठी एक सल्फर, एक कॉम्बो किट, एक सिलिकॉन आणि एक वीस वीस तेरा यातलं आपण निम निम टाकणार आहे. म्हणजे एकदा आधी आज निम आणि नंतर निम. आधी इथं सगळं कालून घेणार आहे, तिथून पुढं मग सगळं मग तुरीला टाकणार आहे. तर त्यासाठी आधी आपल्या इथल्या गाड्या काढावं लागणार आहे. गाड्या काढून मग मिक्स करून घेणार आहे आपण.
मित्रांनो आपण अर्धे अर्धे बॅग टाकणार होतो, पण आपण पूर्ण बॅग टाकणार निर्णय घेतला कारण पुरायचं नाही. आता आपण कालवून घेऊन सगळं नेणार आहे तिकडं. तर मित्रांनो आता आपल्या एक दोन तीन चार पाच सहा पिशव्या भरल्यात आणि दोन एकराला आपल्याला खत टाकून घ्यायचंय. पिशव्या घेऊन आपल्याला जायचे आता तुरीच्या रानात टाकायसाठी. गाडीवर न्यावं लागणार आहे पिशव्या. मित्रांनो आता आपण दोन दोन ठिकी गाडी आणतोय. ही बघू शकता ही तूर आहे, ह्याला आपण आज खत टाकणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण खत टाकतोय थोडा थोडा. आम्हाला पूर्ण ह्याला टाकून घ्यायचं आहे. आज चालू केलंय आपण टाकायला. मित्रांनो आता आपलं पूर्ण तुरीला सगळं खत टाकून झालेलं आहे. बघू शकता सगळी तूर खत टाकून झालेलं आहे. आता आपण आज आपल्या चारी प्लॉटला खत सोडणार आहे. त्यासाठी आज डीपी आडवा करून घ्यायचं. आता थ्री फ्यूज लाईट काय नाही, सिंगल फ्यूज लाईट आलेली, तर डीपी आडवा करून आपण आता खत सोडून घेणार आहे चारी प्लॉट. आता आपण घरी जाणार आहे. ही राहिलेला खत शिल्लक राहिला, एक तीन बॅग राहिल्यात अर्धेले असले, तर ते टाकून आपण खत सोडायचं आहे काय ते मी दाखवतो मला, घेऊन येणार आहे आता. तर मित्रांनो आता आपण मळ्यात आलेलो आहे. तर मळ्यात आल्यावर आपल्याला म्हणलेलं तुम्हाला डीपी आडवा करायचा आहे. आपण औषधं पण घेऊन आलेलो आहे. ते एक बांबू ठेवलेलं आहे. आधी लिंक तोडून घ्यावं लागते, तर आधी लिंक तोडून घेणार आहे आपण आणि मग नंतर आडवा करून मोटर चालू करून खत सोडायला चालू करणार आहे. आडवा करून घेतलाय, पण लाईट काय म्हणजे आज बुधवार असल्यामुळे गेलेली, तर लाईट आल्याशिवाय काय खत सोडा येणार नाही. मग आता आपण बॅलर बघे सगळे बाकी जागेवर नेऊन ठेवू आणि लाईट आल्यावर खत सोडून घेऊ. तर मित्रांनो आधी आपण ही जो प्लॉट आहे आपला आधी ही आणि बँगलोर, त्याच्यावर आपण खत सोडणार आहे. तर आधी त्याचा कॉक चालू करून घ्यावं लागणार आहे आपल्याला. बॅलर काय इथंच आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. तर आता इथला फिरवलाय, तिकडला जाऊन फिरवून नंतर बाकीच्याला आपण खत सोडणार आहे. तर आता खत घेऊन आलेलो आहे.
मित्रांनो, आता आपण जी जी नाईन बँगलोरचा कॉक म्हणजे केळीची बाग दिसती त्याचा कॉक फिरवला आहे. ही जो आपला आहे ते दोन नंबरचा प्लॉट आहे. तर दोन नंबरच्या प्लॉटला आपण आधी पहिल्यांदा खत सोडणार आहे, नंतर तीन नंबरच्या, नंतर एक नंबर आणि शेवट चार नंबरला सोडून आज हे करणार आहे. पण आता लाईट गेली, लाईट आल्यावर परत आपण खत सोडा येणार आहे. आता सध्या तर लाईट गेलेली. मित्रांनो, घरी झोपलो होतो, पण बावड्यात फोन आला की आता साईट आपली गावात नवीन चालू करायची, त्याचा व्हिडिओ काढायसाठी आपण चाललेलो आहे. आता बघू गावात कुठली साईट चालू आहे.
एक टाकायचा दोन फुटका.
मित्रांनो, आता जवळजवळ संध्याकाळचे सहा वाजलेत आणि सहा वाजता लाईट आलेली. तर आता आपण आज आपल्या जो केळीला आपला जो म्हणजे तिकडला वरचा दोन नंबरचा प्लॉट आहे त्याला आता आपण आधी मोटर जोडून चालू करून त्याला खत सोडणार आहे. तर जवळजवळ एक सकाळपासून आज सहा वाजेपर्यंत लाईट नव्हती, तर आताशी लाईट आली सहा वाजल्यापासून. आता आपण आज बघू किती प्लॉटला सोडायचं होतोय, दिसतोय तोपर्यंत आपण सोडणार आहे. नंतर मग बघू सकाळ सकाळ की सोडायचं का नाही ते. आता मोटर चालू करून घ्यायची, आलोय आपण विहिरीवर. तर मित्रांनो, आपण आज आपल्या ज्या प्लॉटला आहे त्याला रोको आणि रोको पाचशे ग्रॅम एका बॅलरला आणि स्ट्रेप्टो आपण ह्याला व्हॅलिडमायसिनला ऑब्लिक स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुढे आहेत. तर आपण स्ट्रेप्टो प्लस म्हणून ते म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिन आणलं आहे. तर ही बॅलरला पाच पुढे आहेत. हे आपल्याला जो सोडून घ्यायचे. आता आपण दोन नंबर प्लॉटला पाणी लावले ना, आता आपण डायरेक्ट सोडायला चालू कर, म्हणजे ही मिक्स करून सोडणार आहे ही रोको आणि ही स्टेप्टो प्लस, म्हणजे बॅलरला पाच पुड्या आणि ही ही रोको. तर आज आपल्याला असं सगळं कॉम्बिनेशन ह्याच्यात मिक्स करून आपण सोडून घेणार आहे. आपला ही जो प्लॉट आहे त्याला आणि वर जे आपण प्लॉट आहे ते आपला त्याला आता सोडणार आहे. तर आता आपण चालवून घेणार आहे. अशा प्रकारे आपण टाकून घेणार आहे सगळं आणि सोडणार आहे. आता आपण टिल मोटर चालू करून घेतली. अशा प्रकारे सोडायला चालू केले.
बघू शकता पूर्ण भरून घेतलंय. स्टेप तिकडे पडलंय, जे औषध कोतून आपण ह्याच्यात केलंय. तर आज शेवट आपण हे एवढाच खत सोडणार आहे आणि उद्यापासून मग राहिलेल्या तीन प्लॉटला आज आत्ता जवळजवळ साडेसहा पावणे म्हणजे साडेसहा वाजत आलेत, पण परत त्याला अंधारात डीपी सरळ करायला आपल्याला दिसत नाही. म्हणजे लिंक टाकताना जरा म्हणजे असं लागलं तर बार बीर होतो, तर बारा लाईट येते, त्याच्यामुळे आपण आज लिंक आत्ता म्हणजे एवढं खत सोडून लिंक टाकून घेणार आहे आणि सकाळ राहिलेल्या प्लॉटला सोडणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.